प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स आणि आता आपण अरेबियन नाईट्सच्या शेवटाकडे आलेलो आहोत. अजून काही एपिसोड होतील आणि त्यानंतर या पुस्तकाचं वाचन संपेल. तर आज आपण ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 44 आणि तीन बहिणींच्या गोष्टीचा भाग क्रमांक 5. परिजादी ज्या तरुणांना तिने मनुष्यरूपात आणलं होतं त्यांना म्हणाली, तुम्ही माझे आभार मानले हा तुमचाच मोठेपणा आहे आणि त्याबद्दल मी उलट तुमचे आभार मानते. सारांश, तुमची जी दुर्दशा झाली होती ती होण्यापूर्वी तुम्हाला जसे पूर्ण स्वातंत्र्य होते तसेच हल्ली आहे, त्याहून यत्किंचितही कमी नाही व परमेश्वराने माझ्याद्वारे तुम्हाला पूर्वस्थितीस आणून सुखी केले याबद्दल मला फार आनंद झाला आहे. असो, आता आपले येथे काही एक काम राहिले नाही तर आपण आपापल्या घोड्यावर बसू आणि चालते होऊ. असे म्हणून राजकन्या आपल्या घोड्यावर बसावयास गेली. तेव्हा राजपुत्र बहामन याने तो राघूचा पिंजरा आपल्यापाशी देण्याविषयी तिला म्हटले. ती त्याला म्हणाली, दादा, हा पक्षी माझा बंदा आहे, याकरिता मीच ह्यास घेऊन जाणार. तुझी इच्छा असेल तर तू ते गाणाऱ्या झाडाचे कलम घे, पण मी घोड्यावर बसेपर्यंत एवढा पिंजरा तेवढा हातात धर. ती घोड्यावर बसल्यावर बहामन याने पिंजरा तिच्या हाती दिला आणि गाणाऱ्या झाडाचे कलम आपल्या हातात घेतले. मग परवीज ह्याच्याकडे वळून राजकन्या म्हणाली, भाऊ, तुझी मर्जी असेल तर सोनेरी रंगाच्या पाण्याची कुपी तू आपल्यापाशी घे. तेव्हा परवेज याने मोठ्या खुशीने ती घेतली. मग राजपुत्र बहामन आणि परवेज हे व इतर सर्व लोक आपापल्या घोड्यांवर बसल्यावर सर्वांच्या पुढे कोण होते हे पाहण्याकरिता राजकन्या थांबली. राजपुत्रांनी त्या लोकांपैकी प्रत्येकास त्याविषयी म्हणून पाहिले, पण ते म्हणाले, या मानास आम्ही मुळीच पात्र नाही, तर तो मान आमच्या कल्याणकर्त्रीकडे आहे. तेव्हा मागे चालण्यातच मोठी प्रतिष्ठा व आनंद आम्ही मानू. ह्याप्रमाणे कोणीही पुढे होत नाही असे पाहून राजकन्या म्हणाली, सद्गृहस्थ हो, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वास्तविक पाहता मी मानास पात्र नाही, तथापि तुमची जर इच्छा आहे तर मी नाही म्हणत नाही. असे म्हणून ती पुढे झाली व राजपुत्रासुद्धा सर्वजण कोणत्याही प्रकारचा भेदाभेद न ठेविता तिच्या मागून चालले. याप्रमाणे ही मंडळी चालली असता त्यांनी पूर्वी सांगितलेल्या फकीरास भेटण्याकरिता व त्याच्या ममतेच्या उपदेशाबद्दल त्याचे आभार मानण्याकरिता त्याचा शोध केला, पण तो मरण पावला असे त्यांना समजले. तेव्हा ते पुढे चालले. त्यापैकी बहुतेक जण निरनिराळ्या ठिकाणचे असल्यामुळे जसजसा ज्यांचा रस्ता फुटेल तसतसे ते राजकन्या आणि तिचे भाऊ यांचा मोठ्या आदराने निरोप घेऊन आपापल्या रस्त्याला लागले. याप्रमाणे ते सर्व लोक जिकडचे तिकडे गेल्यावर राजकन्या आणि तिचे भाऊ यांनी जल्दी करून आपले घर गाठले.
राजकन्या आपल्या वाड्यात येऊन पोहोचताच तिने थोरल्या दिवाणखान्याच्या खिडकीत त्या बोलणाऱ्या पक्षाचा पिंजरा टांगून ठेवला. तो पक्षी गायला लागल्याबरोबर चोहोकडचे अनेक प्रकारचे गाणारे पक्षी त्याच्या सभोवती जमून त्याला सूर देऊ लागले. गाणाऱ्या झाडाचे जे कलम होते ते राजकन्येने दिवाणखान्यानजीकच्या बागेत लावले. त्याला लवकरच मुळे फुटून ते पर्वतावरच्या झाडा एवढे मोठे झाले आणि त्याच्याप्रमाणेच याच्या पानातूनही सुंदर गायन होऊ लागले. आता सोनेरी रंगाचे पाणी राहिले. त्याकरिता तिने एका मोठ्या संगमरवरी पाषाणाची लहानशा हौदा एवढी डोण तयार करून ती त्या बागेच्या मध्यभागी ठेवली. तिच्यात तिने कुपीतले पाणी ओतले. तो एका क्षणात ती भरून जाऊन तिच्या मध्यभागी कारंजाच्या फवाऱ्याप्रमाणे 15 हात उंचीचा प्रवाह उत्पन्न झाला. तो एकसारखा त्या डोणीतच पडत असून ती वाहून न जाता तिच्यातील पाणी जितकेचे तितकेच राहिले. या अपूर्व वस्तूंच्या संबंधाची हकीकत लवकरच चोहोकडे पसरली आणि त्या वाड्यात आणि त्याच्या सभोवतालच्या बागात येण्यास कोणालाही मनाई नसल्यामुळे शेकडो लोक तो चमत्कार पाहण्याकरिता नेहमी त्या ठिकाणी येऊ लागले. पुढे काही दिवसांनी राजपुत्र बहामन आणि परवेज यांचा प्रवासाचा थकवा नाहीसा होऊन ते हुशार झाल्यावर पूर्ववत आपल्या नित्यक्रमास लागले. एके दिवशी ते नेहमीप्रमाणे आपल्या शिकारखान्यात शिकारीस न जाता त्यांच्या वाड्यापासून 2-3 कोसांवर एक रान होते तेथे गेले. ते शिकार करत असताना इराणचा पातशहाही त्या दिवशी तिकडेच शिकारीस गेला होता. त्याचे घोडेस्वार पुढे आलेले राजपुत्रांच्या नजरेस पडल्यावरून तो लवकरच येथे येईल असे त्यांना वाटले. तेव्हा त्याच्या दृष्टीस न पडावे म्हणून ते शिकार सोडून एका आडवाटेने परत यावयास निघाले. पण कर्मधर्म संयोगाने असे झाले की त्याच वाटेने पातशहाही येत होता. यामुळे शेवटी त्याची व ह्यांची गाठ पडलीच. ते झटकन परतले असते, पण ती वाट इतकी अरुंद होती की मागे वळण्यास मुळीच जागा नव्हती. पातशहाला पाहून राजपुत्र पहिल्याने अगदी गोंधळून गेले. पण तितक्यात त्यांनी प्रसंगावधान राखून घोड्यांवरून उड्या टाकल्या आणि पातशहापुढे साष्टांग नमस्कार घातले. त्यांचे पोशाख व घोडे फारच मौल्यवान असल्यामुळे पातशहाला वाटले की हे आपल्या दरबारी लोकांपैकी कोणी असावे. त्याने त्यांना उठावयास सांगितले. तेव्हा ते मोठ्या दिलदारीने पण मर्यादेने त्याच्यापुढे उभे राहिले. पातशहाने बराच वेळ त्यांच्याकडे नीट निहाळून पाहिले आणि त्यांचे विलक्षण तेज पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तेव्हा त्याने तुम्ही कोण आणि कोठे राहता असा त्यांना प्रश्न केला. राजपुत्र बहामन म्हणाला, महाराज, आम्ही सरकारी बागावरील माजी कामगाराचे मुलगे आहो.
आम्ही सरकारच्या पायांपाशी नोकरी करून राहण्यालायक होईपर्यंत आम्हाला राहण्याकरिता त्याने मरणापूर्वी नुकताच एक शहरानजीकच वाडा बांधून दिला, त्यात आम्ही राहतो. पातशहा म्हणाला, तुम्हाला पारधीचा शौक आहे असे मला दिसते. राजपुत्र बहामन याने उत्तर केले, तो आमचा नेहमीचाच परिपाठ आहे आणि सरकारच्या सैन्यात जे कोणी नोकरी करू इच्छित असतील त्या सर्वांनी पूर्वीपासून चालत आलेल्या रिवाजास अनुसरून या गोष्टींचा परिपाठ ठेवणे जरूर आहे. हे समयसूचकतेचे भाषण ऐकून पातशहाला मोठा संतोष वाटला. तो म्हणाला, असे जर आहे तर तुम्ही कशी काय पारध करिता, ती मला पाहू द्या. हे ऐकून राजपुत्र घोड्यावर बसले आणि पातशहाच्या मागे चालले. थोडक्याच वेळात त्यांना किती एक रानटी जनावरे आढळली. राजपुत्र बहामन हा एका सिंहाच्या मागे लागला आणि परवेज हा एका अस्वलाच्या मागे लागला. त्यांनी इतक्या विलक्षण वेगाने पाठलाग केला की ते पाहून पातशहाला फारच आश्चर्य वाटले. त्या दोघांची ही शिकार एकाच वेळी त्यांच्या आटोक्यात आली व त्यांनी आपल्या तरवारींनी त्या दोन्ही जनावरांवर इतक्या जोराने वार केले की ते दोन्ही एकदम ठार झाले. हे सर्व पातशहा दुरून पाहत होता. इतक्यात बहामन हा दुसऱ्या एका अस्वलाच्या मागे लागला आणि परवेज हा एका सिंहाच्या मागे लागला आणि थोडक्याच वेळात त्यांनी त्या दोघांना ठार केले. ते आणखीही पुढे शिकार हुडकून काढण्याकरिता गेले असते, परंतु पातशहाने त्यांना लागलीच परत बोलाविले. ते आल्यावर पातशहा त्यांना म्हणाला, वाह वा, तुम्हाला मी आणखी दोन घटका परत बोलावले नसते तर तुम्ही मला पारध करण्याला एकही जनावर राहू दिले नसते. <laughs> असो, पण मी तुम्हाला परत बोलाविले ते पारध राखून ठेवण्याकरिता नव्हे, तर तुमच्या जीवाच्या रक्षणाकरिता बोलावले. कारण तुमचे अप्रतिम शौर्य पाहून मला अशी खात्री वाटते की तुम्ही एखादे वेळी आपल्या अतुल पराक्रमाच्या योगाने माझ्या अतिशय उपयोगी पडाल. यास्तव तुमचे जीव मला आपल्या स्वतःच्या जीवाप्रमाणे प्रिय आहे. याप्रमाणे पातशहाची त्या दोघा राजपुत्रांवर फारच मर्जी बसून गेली आणि त्याने त्यास त्याच वेळी आमच्याबरोबर आमचे घरी चला असे म्हटले. त्यास राजपुत्र बहामन म्हणाला, महाराज, आम्ही इतक्या सन्मानास खरोखर पात्र नाही. यास्तव आपण आम्हाला बोलावू नये अशी आपल्या पायांपाशी आमची प्रार्थना आहे. आपण याला एवढे बोलावीत असता हे नाही का म्हणतात हे पातशहाला समजेना. तेव्हा त्याने या गोष्टीचे कारण त्याला विचारले. बहामन याने उत्तर केले, महाराज, आम्हाला एक धाकटी बहीण आहे. ती आणि आम्ही इतके एकोप्याने वागतो की आम्ही तिला व ती आम्हाला विचारल्याशिवाय कोणतीही गोष्ट करीत नाही. पातशहा म्हणाला, असं का? तर ह्याबद्दल तुमची जितकी प्रशंसा करावी तितकी थोडीच. बरे, ठीक आहे. आज तुम्ही आपल्या बहिणीला विचारून ठेवा आणि उद्या पुन्हा मी येथे पारधीला येणार आहे, त्यावेळेस तुम्ही या आणि मला काय ते सांगा.
याप्रमाणे पातशहाची आज्ञा झाल्यावर राजपुत्र घरी गेले. पण पारधीचे वेळी पातशहाची आणि आपली भेट झाली व त्याने आपणास घरी बोलाविले आहे हा वृत्तांत आपल्या बहिणीस सांगण्याची त्यांना आठवणच राहिली नाही. तथापि त्याने सांगितल्याप्रमाणे ते दुसरे दिवशी संकेतस्थळी जाऊन त्यास भेटण्यास विसरले नाहीत. ते त्याच्याकडे जाताच पातशहा त्यांना म्हणाला, कसं काय, तुम्ही आपल्या बहिणीला विचारलत का? हे ऐकताच राजपुत्र एकमेकांकडे पाहू लागले आणि त्यांनी माना खाली घातल्या. राजपुत्र बहामन म्हणाला, महाराज, आपल्या हुकुमाप्रमाणे बहिणीस विचारण्याची आम्हा दोघांनाही आठवण राहिली नाही. याबद्दल आपण क्षमा करावी अशी आमची प्रार्थना आहे. पातशाह म्हणाला, बरं, आज तरी विसरू नका आणि उद्या काय ते मला जरूर याच ठिकाणी येऊन कळवा. राजपुत्रांना यावेळी सुद्धा पातशहाने सांगितलेल्या गोष्टीचं स्मरण राहिलं नाही. तथापि तो त्यास याबद्दल काही एक म्हणाला नाही. पण फिरून आणखी असे न व्हावे म्हणून त्याने आपल्याजवळच्या एका थैलीतून तीन लहान लहान सोन्याच्या गोट्या काढल्या आणि त्या बहामन याच्या खिशात घालून हास्यवदन करून म्हटले, आता तुम्हाला या गोष्टीचा विसर पडणार नाही, कारण तुम्ही कपडे उतरू लागला म्हणजे या गोट्या वाजतील आणि त्याच्या योगाने तुम्हाला आठवण होईल. पातशहाने म्हटल्याप्रमाणे तसेच अगदी घडून आले, कारण त्या दिवशीही राजपुत्रांना रात्री निजावयाचे वेळेपर्यंत त्या गोष्टीची आठवण नव्हती. पण बहामन हा त्यावेळी आपला अंगरखा काढू लागला असता त्या गोट्या वाजल्या आणि त्यावरून त्या दोघांना पातशहाने काय सांगितले होते त्याची आठवण झाली. तेव्हा लागलीच ते दोघे परिजादीकडे गेले आणि त्यांनी तो सर्व वृत्तांत तिला सांगितला. तो वृत्तांत ऐकून राजकन्या परिजादी हिला थोडा खेद वाटला. ती भावांना म्हणाली, पातशहाची आणि तुमची भेट झाली ही गोष्ट फार चांगली झाली आणि तिजपासून तुम्हाला मोठा फायदा होण्याचा संभव आहे. पण ही गोष्ट ऐकल्यापासून माझे मन व्यग्र आणि दुःखित झाले आहे. तुम्ही माझ्याकरिता त्याचबरोबर जाण्याचे नाकारले ही माझ्या ठाई तुमची ममता पाहून मला अतिशय आनंद वाटतो, कारण आपल्या बहिणीपेक्षा आपल्याला पातशहाची इच्छा अधिक नाही असा तुम्ही मनात विचार केला ही गोष्ट काही सामान्य नव्हे. अशी बहीण भावंडांची प्रीती फारच विरळा. असो, हे तुम्ही केले ते बरोबरच केले, परंतु पातशहाच्या इच्छेस नकार करण्याचे सोपे नाही. तो महासमर्थ प्रभू, त्याचा शब्द मोडण्याची कोणाची प्राज्ञा आहे? बरे, त्याच्या इच्छेप्रमाणे तुम्ही त्याचबरोबर गेला तर तो तुम्हाला असाच नेहमी बोलवीत जाईल आणि अशा प्रकारे त्याची तुमच्यावर मर्जी बसून तो सदोदित तुम्हाला आपल्यापाशी ठेवील आणि असे झाल्याने माझा आणि तुमचा वियोग होऊन मला जन्मभर दुःख भोगावे लागणार आहे. याकरिता त्याची इतराजी झालेली पुरवली, पण तुम्ही त्याच्या म्हणण्यास रुकार देऊ नये असे मला वाटते. परंतु तिकडून ही पंचायत आहे, कारण त्याची तुमच्यावर इतराजी झाली असता तुमच्या व माझ्याही सुखावर पाणी पडण्याचा संभव आहे.
याप्रमाणे माझ्या मनात जे विचार आले आहेत ते मी तुम्हाला सांगितले. तर आता काय करावं याचे ते पोक्त विचार करून केले पाहिजे. हो, पण आपण कोणता एक विचार ठरविण्याच्या पूर्वी आपल्या बोलणाऱ्या पक्षाची मसलत घेऊ व तो काय म्हणतो ते पाहू. तो मोठा चतुर आणि दूरदृष्टी असून त्याने लागेल त्या वेळेला आपल्याला सहाय्य करण्याचे वचन दिले आहे. तेव्हा राजकन्येने लागलीच बोलणाऱ्या पक्षाचा पिंजरा आणविला आणि आपल्या भावांसमक्ष सर्व गोष्ट त्याला सांगून पुढे आता कसे करावे असे त्याला विचारले. पक्षी म्हणाला, तुमच्या भावांनी बेलाशक पातशहाच्या बरोबर जावे. इतकेच नव्हे तर त्यालाही आणखी आपल्या घरी येण्याविषयी विनंती करावी. राजकन्या म्हणाली, पण पक्षा, आमच्या बहीण भावंडांच्या इतक्या दिवसांच्या प्रीतीत या योगाने कमीपणा येणार आहे. पक्षी म्हणाला, छी छी, ती शंका मुळीच तुम्ही मनात आणू नका. या गोष्टीच्या योगाने तुमची प्रीती उलटी वृद्धिंगत होणार आहे. राजकन्या म्हणाली, पण तू म्हणतोस त्याप्रमाणे झाले असता पातशहाच्या मी दृष्टीस पडेन, त्याचे कसे? पक्षाने उत्तर केले, तुम्ही त्यांच्या दृष्टीस पडणे आवश्यकच आहे, कारण त्यापासूनच पुढे तुमचा भाग्योदय होणार आहे. नंतर दुसरे दिवशी राजपुत्र नेमलेल्या ठिकाणी पातशहाला भेटण्याकरिता गेले. ते त्याच्या दृष्टीस पडल्याबरोबर दुरूनच त्याने त्यांना विचारले, आज तरी तुम्ही आपल्या बहिणीला विचारून आला आहात ना? हे ऐकून बहामन झटदिशी पुढे आला आणि म्हणाला, महाराज, आपल्या हुकुमाप्रमाणे करण्यास आम्ही सादर आहो. आमच्या बहिणीने आम्हाला आपल्या हुकुमाप्रमाणे वर्तन करण्यास मोठ्या खुशीने परवानगी दिली. एवढेच नाही तर माझ्या विचाराकरिता महाराजांचा हुकूम बजावण्यास तुम्ही उशीर लावला, ही गोष्ट फारच वाईट केली, अशी ती आम्हाला उलटी रागे भरली. आमच्याकडून हा खरोखर आपला अपराध झाला, परंतु आपण त्याबद्दल क्षमा कराल अशी आम्हाला आशा आहे. पातशहा म्हणाला, तुम्ही त्याबद्दल मुळीच खेद मानू नका. तुमच्या या वर्तनाबद्दल मला राग तर आला नाहीच, पण उलटे ते मला अतिशय मानवले आणि मला अशी उमेद आहे की जसजसा तुमचा आणि माझा जास्त परिचय होत जाईल तसतसा माझ्या ठाई तुमचा विशेष लोभ जडेल. हे पातशहाचे अनुपम सौजन्य पाहून त्याला काय उत्तर द्यावे हे राजपुत्रांना सुचेना. त्यांनी त्यास आपली कृतज्ञता दर्शविण्याकरिता मोठ्या आदराने लवून सलाम केला. मग नेहमीप्रमाणे पातशहा त्या दिवशी जास्त वेळेपर्यंत पारध करीत राहिला नाही. हे मुलगे जसे शूर तसेच समय चतुरही आहेत असे पाहून त्यांच्याशी सावकाश आणि पुष्कळ संभाषण करावे अशी त्याला मोठी उत्कंठा झाली. तो घोड्यावर बसून निघाला आणि त्याने त्या दोघांना आपले घोडे आपल्या दोहो बाजूस घेण्यास सांगितले. अशा प्रकारे पातशहाच्या बरोबर घोड्यावर बसून चालण्याचा मान फक्त मुख्य वजीराखेरीज दुसऱ्या कोणाचाही नव्हता. यामुळे सर्व लोकांना या गोष्टीचे मोठे नवल वाटले.
याप्रमाणे ही स्वारी शहरात आली तेव्हा सर्व लोकांचे डोळे एकसारखे राजपुत्रांकडे लागले. त्यांना पाहण्याकरिता रस्त्यात इतकी गर्दी झाली की तेथे पाऊल टाकण्यासही रीघ नाहीशी झाली. ते दोघे गृहस्थ कोठचे, येथले का दुसऱ्या कोठच्या देशाहून आले, असे सर्वजण एकमेकांना विचारू लागले. ते आणखी असे म्हणू लागले की पातशहाला जर असे दोन पुत्र असते तर किती चांगले झाले असते. परमेश्वराने त्याच्या राणीवर अवकृपा केली नसती तर त्याचे पुत्र खचित आज याच वयाचे असते. पातशहा राजवाड्यात आल्यावर त्याने प्रथमतः राजपुत्रांना वाड्यातले सर्व मोठमोठे दिवाणखाने आणि महाल दाखविले. त्यांनी त्याचे नक्षीकाम, तेथील उत्तम व्यवस्था व तेथे असलेले उंची सामान सुमान ह्यांची अशा प्रकारे तारीफ केली की तेणे करून ह्या गोष्टी त्यांच्या नेहमीच्या पाहण्यातल्याच आहेत असे दिसून आले. मग भोजनाची तयारी झाली तेव्हा पातशहाने त्यांना आपल्या शेजारी बसविले. त्यांनी प्रथम संकोच दाखविला. पातशहाचा आग्रह पडल्यावरून त्यांना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करणे भाग पडले. कोणीही मनुष्य एखाद्या मोठ्या ठिकाणी नवीन गेला असता त्याला बोलण्या चालण्याचा संकोच वाटणे साहजिकच आहे. त्याप्रमाणेच राजपुत्रांनाही वाटून ते भोजन चालले असता प्रथम आपण होऊन काही एक बोलेनात. ती गोष्ट पातशहाच्या लक्षात येऊन त्याने स्वतःच बोलण्याला सुरुवात केली. त्याने जो जो विषय काढला त्या त्या प्रत्येक विषयाच्या संबंधाने बोलण्यात राजपुत्रांचे चातुर्य आणि हुशारी ही पाहून त्याला फार आल्हाद व आश्चर्य वाटले. तो मनात म्हणाला, हे माझे स्वतःचे मुलगे असून यांना मी उत्तम प्रकारचे शिक्षण देऊन तयार केले असते तरी याहून जास्त यांची हुशारी दिसून आली असती असे काही मला वाटत नाही. सारांश त्यांच्यापाशी संभाषण करण्यात त्याला इतका आनंद वाटला की नेहमीपेक्षा तो पुष्कळ वेळ पानावर बसला. भोजन आटोपल्यावर तो त्यांना आपल्या खाजगी बैठकीच्या महालात घेऊन गेला आणि आणखी त्याने त्यांच्याशी पुष्कळ संभाषण केले. शेवटी तो त्यांना म्हणाला, माझ्या राज्यात इतके चांगले सुशिक्षित, समय चतुर आणि हुशार तरुण मनुष्य असतील असे माझ्या स्वप्नातही नव्हते. तुमच्याशी आज संभाषण केल्यापासून मला जो संतोष झाला तसा कधीही झालेला मला स्मरत नाही. असो, आता तुम्हाला काही करमणूक होण्याची तजवीज मी करतो. हे शब्द पातशहाच्या तोंडातून निघताच कित्येक गवई आणि वाद्य वाजवणारे यांना पूर्वीच तेथे हजर असण्याविषयी हुकूम झाला होता ते आत आले आणि त्यांनी घटकाभर मौज करून सोडली. नंतर एक दोन प्रकारचे काही चमत्कारिक खेळ झाले आणि शेवटी त्या देशातल्या त्यावेळच्या रिवाजाप्रमाणे स्त्री पुरुषांचे नाच होऊन तो करमणुकीचा प्रकार समाप्त झाला. इतके झाले तो संध्याकाळ झाली तेव्हा राजपुत्रांनी पातशहाला साष्टांग नमस्कार घातले आणि त्याने आपणास जो एवढा मान दिला आणि आपणावर अनुग्रह केला याबद्दल त्याचे आभार मानून घरी जाण्यास हुकूम मागितला. पातशाह त्यांना म्हणाला, ठीक आहे, आता तुम्ही जा, पण माझी अशी इच्छा आहे की याप्रमाणेच तुम्ही वारंवार येऊन मला आनंद द्यावा. तुमचा सहवास जितका मला जास्त होईल तितका मला जास्त संतोष होणार आहे. नंतर ते दोघे राजपुत्र जाण्याकरिता उठून उभे राहिले असता राजपुत्र बहामन हा पातशहाला म्हणाला, महाराज, आपल्या पायांजवळ आमची एक विनंती आहे. ती हीच की आपण आमच्या घराकडून रानात ज्यावेळेस शिकारीस जाल त्यावेळेस परत येताना आमच्या घरी येऊन आपल्या पंक्तीचा लाभ आम्हाला द्यावा. आपली पायधूळ लागण्याच्या योग्यतेचे आमचे घर नाही हे खरे आहे, तथापि आपण नाही म्हणणार नाही अशी आम्ही आशा करीतो. कारण केव्हा केव्हा आपल्यासारखे थोर राजेही एखाद्या गरिबाच्या झोपडीत जाऊन तिथला पाहुणचार मोठ्या आनंदाने घेतात. पातशहाने उत्तर केले, मला खात्री आहे की तुमचे घर खरोखर पाहण्यासारखे असून तुमच्या योग्यतेचेच असेल. मी मोठ्या आनंदाने तुमच्या येथे येईन आणि तुम्हास पाहून जसा मला पराकाष्ठेचा संतोष झाला तसेच तुमची परमयोग्य आणि मायाळू बहीण हिला पाहून मी आपल्या मनाचे समाधान करून घेईन. या गोष्टीला फार अवधी नको. उद्याच मी तिकडे शिकारीस येणार आहे व पूर्वी तुम्ही ज्या ठिकाणी मला भेटला होता तेथेच मला भेटा, म्हणजे आपण सगळे मिळून तुमच्या घरी जाऊ. मग दोघे राजपुत्र आपल्या वाड्यात आल्यावर पातशहाने आपला केवढा मान ठेविला वगैरे सर्व वृत्तांत त्यांनी आपल्या बहिणीला सांगितला. तसेच त्यालाही आपण येथे येण्याविषयी विनंती केली असून उद्याच त्याने येण्याचे कबूल केले आहे हेही त्यांनी सांगितले. राजकन्या म्हणाली, असे आहे तर पातशहाच्या योग्यतेस शोभेल अशी मेजवानीची तयारी आपण केली पाहिजे आणि त्याकरिता आपण आपल्या बोलणाऱ्या पक्षाची मसलत घ्यावी हे मला बरे दिसते. पातशहाच्या आवडीचे कोणते पदार्थ आहेत ते कदाचित त्याला ठाऊक असतील तर तो आपल्याला सांगेल. राजपुत्रांना आपल्या बहिणीचा हा विचार पसंत पडला. मग ते निघून गेल्यावर तिने या संबंधाने पक्षाचा एकांती विचार घेतला. ती म्हणाली, अरे पक्षा, उदयीक आपल्या येथे पातशहा येणार असून त्याला आम्ही मेजवानी करणार आहोत, तर आम्ही कशी काय व्यवस्था करावी म्हणजे त्याला संतोष होईल एवढे सांग. पक्षाने उत्तर केले, बाईसाहेब, आपल्या येथे चांगले हुशार आचारी आहेत, ते पाहिजे ती उत्तम प्रकारे पक्वान्ने करतील, पण त्यामध्ये मसाला भरलेली सगळी वांगी करतात त्याप्रमाणे मोतीये भरलेल्या काकड्या पातशहा पानावर बसल्याबरोबर प्रथम त्याच्या दृष्टीस पडतील अशी तजवीज करा. राजकन्या आश्चर्य करून म्हणाली, काय मोतीये भरलेल्या काकड्या? अरे पक्षा, तू काय म्हणतोस याचा विचार केला नाहीस? असले पक्वान्न कधी कोणी ऐकलेलं आहे का? पातशहा फार तर ती एक चमत्कारिक वस्तू आहे म्हणून तिची तारीफ करील, पण आपण त्याला जेवायला बोलवणार, त्याला मोतीये पाहून काय करायचंय? शिवाय इतकी मोतीये तरी मी कुठून आणू?
पक्षाने उत्तर केले, तुम्ही अशा चिंतेत पडू नका, मी आपले सांगतो ते ऐका, यापासून तुमचे कल्याणच होणार आहे. आता तुम्हाला येऊन जाऊन मोत्यांची काळजी आहे ना, तर तुम्ही इतकेच करा की उद्या मोठ्या पहाटेच बागेत जा आणि उजव्या हाताला प्रथमच जे झाड तुम्हाला आढळेल त्याच्या बुडाशी खणा, म्हणजे तुम्हाला हवी तितकी मोती तिथे सापडतील. पक्षाने सांगितल्याप्रमाणे पहाट होताच राजकन्या एका माळ्याला घेऊन बागेत गेली आणि तिने झाडाच्या बुडाशी त्याचकडून खणविले. त्याने थोडेसे खणले तो त्याच्या कुदळीला काहीतरी कठीण लागलेसे त्याला वाटले. तेव्हा त्याने माती एकीकडे करून पाहिले तो एक हात लांब आणि तितकीच रुंद अशी सोन्याची पेटी त्याच्या दृष्टीस पडली. ती त्याने काढली आणि राजकन्येपुढे ठेविली. तिला कुलूप वगैरे काही नसून नुसती कडीच होती. राजकन्येने ती उघडून पाहिली तो ती आपल्याला पाहिजे तितकी मोती भरलेली तिच्या दृष्टीस पडली. ती मोती पाहून तिला मोठा संतोष वाटला. मग तिने पेटी बंद केली आणि ती काखोटीला घेऊन येऊ लागली. इकडे तो माळी खणलेल्या खड्ड्यात माती भरून पूर्वीप्रमाणे जागा साफ करण्याच्या कामाला लागला. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.